श्रोते हो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. श्रोते हो, दत्तगुरूंची कृपा असेल तर महाराज आपल्या मनातील इच्छा कशा पूर्ण करून घेतात याची प्रचिती घडवणारा एक दिव्य गिरनार यात्रेचा अनुभव आज आपण श्रवण करणार आहोत. आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला आहे तो सौ दीपाली सुधीर आवाळे यांनी. चला तर ऐकूया त्यांचा हा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. तत्पूर्वी आपल्यासह असे काही अनुभव घडून आले असतील तर ते आपण आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. चला तर ऐकूयात आजच्या या दिव्य अशा गिरनार यात्रा अनुभवाला. जय गिरनारी. होते पूर्व पुण्यपाठी म्हणून घडल्या स्वामी राजभेटी. लहानपणापासूनच दत्तगुरूंची भक्ती गीते घरामध्ये सकाळी सकाळी कानावरती पडायची. त्यामध्ये रोज आरती लागायची. माहीत नाही का पण महाराजांची आरती मला खूपच आवडते. एक विलक्षण ओढ आहे अगदी तिसरी चौथीपासून, पण तेव्हा काही कळत नव्हते. त्या लावलेल्या कॅसेटमध्ये एक ओळ होती, नवी माझी ओविक गिरनार पर्वत चढील, प्रभू विश्रांती घेते तेथे माळ जपाची ओढीन. एवढाच काय तो गिरनार पर्वत माहीत. पण कालांतराने लग्न झाल्यानंतर स्वामींच्या सेवेमध्ये आले. अगदी तीन वर्षापूर्वीच पण स्वामींनी माझे जीवन बदलून टाकले. कशाचीही कमी नाही, सगळं काही छान. स्वामींच्या दत्तगुरूंच्या कृपेने सगळं व्यवस्थित. एक दिवस गौरी गणपती आले असताना आम्ही शेजारच्या दोन तीन मैत्रिणी शतपावलीसाठी बाहेर पडलो. सहज एक मैत्रीण बोलली, आम्ही ऑफिसच्या मैत्रिणी गिरनारला चाललोय, येताय का? मग काय, येताय का हे शब्द बाहेर पडताच लगेच होकार कळवला. आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी बुकिंगसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि पैसे मी पाठवले. मी नोकरी करत असल्यामुळे चार दिवस सुट्टी मिळेल की नाही याबद्दल शंकाच होती. पण मनामध्ये ठाम निश्चय केला की काहीही झालं तरी गिरनारला जायचं म्हणजे जायचंच. गिरनारची वरील ओवीशिवाय जास्त माहिती नसल्यामुळे यूट्यूबला माहिती पाहत राहिले. गिरनार अनुभूती चॅनलवरील सर्व अनुभव ऐकले आणि अजूनच ओढ लागली. अनुभव ऐकताना डोळे भरून यायचे. महाराजांना विनंती करायचे की महाराज मलाही लवकर बोलवा, गिरनारला येण्याचे भाग्य मला लवकर मिळू द्या.
चार महिने आधी बुकिंग केलं होतं. तो काळ पटकन जावा असं वाटत होतं. रोजच्या प्रवासामध्ये तेच व्हिडिओ पाहत होते आणि माझा तो पावन योग दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला गुरुवारी दत्तप्रभूंनी घडवून आणला. किती ती कृपा महाराजांची. ज्यावेळी बुकिंग होते त्याचवेळी मासिक धर्म असल्यामुळे मी खूप विनंती करत होते, रडू येत होते. माझी खूप इच्छा आहे, मला सांगा ना होईल की नाही. मनातच दत्तप्रभूंना विनंती करत होते, महाराज गिरनार यात्रेचं भाग्य मला मिळू द्या. मी हट्ट करू लागले आणि त्याच रात्री माझ्या स्वप्नामध्ये गिरनार पर्वत आला आणि त्याखाली तीन महिला बसलेल्या होत्या. मी तेथे गेले आणि माझ्याकडे पाहून त्या हसल्या. त्या हसण्यातून असं बोलत होत्या की खूप खुश आहे ना आता. खूप छान वाटलं. गिरनारला जाण्याआधी मनामध्ये एक विचार आला, जसं स्वामीचरित्र सारामृत पारायण करते तसं मला एखादं गुरुचरित्र पारायणाचं भाग्य मिळालं तर. पण खूप भीती वाटत होती, कारण गुरुचरित्राचे नियम फार कडक असतात. आपल्याला जमेल का? सासरी घरामध्ये मांसाहार करतात, ते ऐकतील का? पण मनामध्ये विचार आला आणि ती इच्छा महाराजांनी पूर्ण केली नाही असं कसं घडेल. अखेर मी आणि माझ्या दोन बहिणी यांनाही पारायण करायला लावले. मला त्यांच्यासोबत नाही झालं, पण मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंती झाल्यानंतर महाराजांनी माझी ती इच्छा पूर्ण केली आणि गुरुचरित्र पारायणाचे भाग्य मला मिळाले. त्यासाठी मी महाराजांना कोटी कोटी धन्यवाद देते. अखेर तो पावन दिवस आला, दोन जानेवारी. संध्याकाळी आठच्या ट्रेनने जुनागडला न थांबता डायरेक्ट वेरावळला सोरटी सोमनाथच्या दर्शनासाठी आम्ही गेलो. वेरावळला उतरल्यानंतर तिथेच जवळ असलेले भालका तीर्थ, त्रिवेणी संगम, गीता मंदिर, राम मंदिर अशी ठिकाणी आम्ही पाहिली. शेवटी सोरटी सोमनाथचे दर्शन घेतले आणि रात्री नऊला जेवणावर ताव मारून साडेनऊच्या ट्रेनने जुनागडला परत आलो. तिथे गेल्यानंतर रिक्षावाल्याने आम्हाला आश्रमामध्ये नेले. आश्रम खूप छान आणि स्वच्छ होते, अगदी प्रसन्न वाटले. तिथं गेल्यानंतर बॅग ठेवल्या, आंघोळ करून लगेच गिरनारकडे जायला निघालो. पहिल्या पायरीकडे आल्यानंतर काठ्या घेतल्या, तिथे बॅग चेक केल्या, कारण प्लास्टिक वरती न्यायला बंदी होती. अगदी सोबत नेलेले बिस्किटाचे कागद पण त्यांनी फोडायला सांगितले आणि साध्या पेपरमध्ये रॅप करून दिले. बिसलरी अलाउड नव्हती, तीही जमा करून घेतली. ते सगळं झाल्यानंतर लंबे मारुतीचं दर्शन घेतलं आणि म्हटलं की एवढ्या दहा हजार पायऱ्या चढण्यासाठी बळ द्या, आणि असा आशीर्वाद घेऊन पुढे निघालो उठत बसत.
मध्येच एनर्जीसाठी सोबत नेलेली एक एक संत्री खात होतो. चारशे पाचशे पायऱ्या झाल्यानंतर चढवेना असं वाटू लागले. जिथं पुढं चढू शकत नव्हते त्या पायरीवर नतमस्तक व्हायचे. महाराजांना विनंती करायचे, महाराज मला वर घेऊन चला. मध्ये मध्ये जप चालू होता. मला हळूहळू चाललं की जास्त दम लागायचा, म्हणून फास्ट जाऊन पुढे बसायचे. रिटायर्ड आजोबांकडे चढताना पाहून अजून शक्ती मिळायची. तेवढ्यामध्ये एक गृहस्थ मला भेटले. गाव वगैरे विचारल्यानंतर ते बोलले की मी पुण्याचाच आहे आणि बोलले की आम्ही एकशे सत्तर जण यात्रा करण्यासाठी आलो आहोत. पंचेचाळीस वर्षांचे होते ते दादा. खूप एनर्जीने चालत होते. त्यांच्याशी बोलता बोलता मी खूप पुढे आले. त्यांनी जाता जाता मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. काठी कशी टेकवायची जेणेकरून त्यांनी जास्त आधार मिळेल, चढताना बसायचं नाही, ब्लड सर्क्युलेशन डायरेक्ट थांबतं, मग परत चालू करताना जास्त दम लागतो. त्यांच्या टिप्स फॉलो करत मी चालत होते. मध्येच ते प्रेरणा देत होते की व्हेरी गुड ताई, तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हीच पुढे आहात, अशाच चालत राहा. चारशे ते पाचशे पायऱ्यावर थकलेले असतानाच त्या दोन गृहस्थांसोबत मी कशी चार हजार पायऱ्यांवरती गेले मलाच समजलं नाही. मध्ये मध्ये ते दादा पाणी विचारत होते. मी कंटाळले तर माझ्यासाठी थांबत होते. जय हनुमान, जय श्रीराम, हर हर महादेव म्हणून बाकीच्यांना प्रेरणा देत होते. चार हजार पायऱ्या चढल्यानंतर मी ग्रुपमध्ये दिसेना म्हणून मला ग्रुपमधून फोन आला, कुठे आहात, जरा थांबा, जास्त पुढे जाऊ नका, प्राणी असतात. तेवढ्यात ते गृहस्थ मला बोलले, त्यांना सांगा माझे भाऊ आहेत सोबत, काळजी करू नका. आणि असंच थोड्या पायऱ्या चालून प्रकाश आणि एक दुकान बघून मी थांबले. शेवटी त्यांना मी निरोप दिला. म्हटलं काळजी करत असतील ग्रुपमधले बाकीचे, मी थांबते, तुम्ही जा. पण त्यांनी मला एकटीला न सोडता लोक तिथे विश्रांती घेण्यासाठी येऊन बसले. मग त्यांनी जय गिरनारी बोलून माझा निरोप घेतला. असं करत करत अंबामाता शिखरापर्यंत पाच हजार पायऱ्यांचा अतिशय अवघड असा टप्पा मी पार केला. आम्हाला देवीची आरती मिळाली. ओटी देऊन दर्शन घेतले. महाराजांसाठी आणलेले बेसन लाडू, हिना अत्तराची बॅग सोबत घेऊन पुढे निघालो. खालून वर जाताना गरमी आणि शिखरावर असलेली कडाक्याची थंडी असे अनुभव घेतले. सकाळी वरून पाहताना काय तो नयनरम्य देखावा, जणू पृथ्वीवरील स्वर्ग असतो.
खाली ढग आणि वर माझ्या दत्तगुरूंचे शिखर. तिथे चंद्र आणि सूर्य दोघेही एकाच वेळी दिसत होते. सूर्य जणू महाराजांचे दर्शन घेण्यासाठी कासावीस झाला होता. त्यासाठी सूर्याची होणारी सगळी लगबग आम्ही पाहत होतो. हे दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद केले. पृथ्वीवरील त्या स्वर्गाचा अनुभव मला मिळाला याबाबत मी महाराजांचे खूप खूप आभार मानत होते. ते सगळं पाहून मी खूप भावूक झाले आणि महाराजांना विनंती केली की महाराज, मला पुन्हा लवकरात लवकर बोलवा. भावूक होऊन जड अंतकरणाने परतीच्या प्रवासाला मी सुरुवात केली. खाली येताना अंबामाता शिखरापासून रोपवेने आलो. दुपारी साडेबाराची ट्रेन पकडली आणि सकाळी आठ वाजता पुणे स्टेशनला आलो. शेवटी धनकवडीचे सद्गुरू शंकर महाराजांचे दर्शन घेऊन यात्रा समाप्त केली आणि घरी परत आलो. असं वाटलं होतं की एवढ्या पायऱ्या चढून खूप त्रास होईल, पाय खूप दुखतील, पण महाराजांची लीला बघा ना, काहीही वाटलं नाही. अजिबात पाय दुखले नाहीत. उलट प्रवासही खूप छान झाला. जय गिरनारी. आणि श्रोतो, याचबरोबर हा गिरनार यात्रेचा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा made for marathi. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.